Shree Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कसे आहेत सगळे? Swami Mauli आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि सगळेजण सुखी असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा करत असणार अशी अपेक्षा करते. तर आजच्या व्हिडिओला सुरू करण्याआधी मला थोडा विषय सांगायचा आहे तुम्हाला. तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की आपण जर स्वामी सेवा बंद झाली किंवा अचानक बंद केली किंवा वैतागले, काहीतरी कंटाळा आला आणि मी सोडली ताई, हा विषय आहे आजचा. तर मग काय करावं किंवा मी असं का घडतंय माझ्यासोबत की मी सेवा करायला मन लागत नाही ह्या गोष्टी. तर त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल की मला म्हणजे कमेंट्स आलेल्या होत्या इंस्टाला पण, जेव्हा आपले रील्स असतात इंस्टाला तर तिथे पण म्हणजे त्या दादांनी नंबर दिला, फोन नंबर, मला माझ्यासोबत बोलायचं होतं त्यांना. त्यांचं दुःख जे होतं परिवाराचं ते मला म्हणजे त्यांना सांगायचं होतं आणि माझ्यासोबत बोलायचं होतं. तर बोलली मी त्यांच्यासोबत, त्यांनी फोन नंबर दिलेला होता. तर बरेच लोक असे असतात. परत एक ताई होत्या, त्या पण बोलल्या माझ्यासोबत की ताई स्वामी सेवा मी खूप केली आधी आणि काय माहिती नाही सगळं सुरळीत चालू होतं. आधी खूप बिघडलेलं होतं घरातलं वातावरण, नंतर सुरळीत चालू होतं आणि परत अचानक आता बिघडलं. तर बिघडायचं तर झालंच झालं, पण स्वामी सेवा करूच म्हणजे करूच वाटत नाही असं बोलत होत्या त्या. मला स्वामी सेवा करूच वाटत नाही किंवा मन लागत नाही, अशा गोष्टी घडत असतात. तर त्यांच्याशी बोलल्यानंतर फोन नंबर वगैरे दिला, ते बोलले करेल फोन कधी वाटलं तर, आणि त्यांना बरंही वाटलं. तर त्या ताई खूप रडल्या, नगरच्या होत्या त्या ताई, तर त्यांना खूप रडायला आलं, खूप वेळ बोलल्या त्या माझ्यासोबत आणि त्यांना बरं वाटलं, नंतर मग समजवलं. तर अशाच गोष्टी मला असं वाटलं की आपण जर या गोष्टीवर व्हिडिओ बनवला किंवा आपण या प्रकारे जर सांगितलं, स्वामी सेवा बरेच लोक आता सगळेच बरेच स्वामी सेवा करत आहेत, पण मी तुम्हाला सांगू का, स्वामी सेवा बरेच लोक अशा वेळी करत असतात जेव्हा ते दुःखात असतात. ठीक आहे, जेव्हा तुम्ही दुःखात असतात, काहीतरी संकट असतं, तेव्हा तुम्ही स्वामी सेवा करत असतात. तोपर्यंत तुम्ही स्वामी सेवा करतात का नाही, पण स्वामी सेवा केल्यानंतर तुमचं दुःख जे असतं किंवा संकट जे असतं ते निघून जात असतं आणि त्याच्यानंतर काही कालांतराने तुम्ही सेवा जी असते ती कमी होते किंवा काही गोष्टी जे आपण स्वामी मार्गाला चालत असतो बघा, तो मार्ग सोडतो का आपण, तुम्ही निरीक्षण स्वतः करा त्या बाबतीत. ठीक आहे, मी बोलणार नाही त्या बाबतीत, आता प्रत्येकाचा तो पर्सनल इश्यू आहे. पण माझं एक मत असं आहे, जर आपण स्वामी मार्गात चालत असतो किंवा बसत असतो स्वामी महाराजांच्या समोर, तर आपलं जे म्हणजे स्वतःचं आयुष्य जे आहे पूर्ण आपण एक निश्चय करायचा आहे स्वतःने की आपण महाराजांच्या सांगितल्याप्रमाणे किंवा त्यांचा जो मार्ग आहे, आपण जर महाराजांना गुरु केलेलं असतं तर त्या मार्गी आपण चालायचं आहे आयुष्यभर. महाराजांना एक शब्द द्यायचा आहे की महाराज माझा जीवात जीव आहे तोपर्यंत प्रत्येक क्षणोक्षणी, प्रत्येक श्वासापर्यंत, मरते दम तक, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमची सेवा करणार आहे. आणि स्वतः देखील आपण प्रण घ्यायचा आहे तो.
नक्कीच मी तुम्हाला सांगते, आपण स्वतः स्वामी सेवा करा. काही नियम असतात किंवा आपण स्वामी सेवा जेव्हा करत असतो तेव्हा आपल्याला सांगण्यात येतं त्या गोष्टी आपण थोड्या पाळायच्या असतात. जसं की आपल्याला परान्न नाही सांगितलेलं असतं, बरोबर. आपण जेव्हा स्वामी सेवा करत असतो तेव्हा आपल्याला परत परत काय सांगतो आम्ही, व्हिडिओ वगैरे करत असतो सगळेच आपले स्वामी सेवेकरी जेवढे पण आहेत ते काय सांगत असतात तुम्हाला, परान्न भक्षण करू नका, बरोबर. पौर्णिमा अमावस्याला जर परान्न भक्षण आपण करत असलो तर आपलं एका महिन्याभराचं जे स्वामी सेवा असू द्यात नाही तर कुठलीही सेवा असू द्यात ती वाया जात असते, बरोबर. जो ज्याच्या घरचं जेवण आपण ग्रहण करतो तो व्यक्ती कसा आहे ते आपल्याला माहिती असते का? ठीक आहे, ओके, सेवेकरी आहे आपण, ठीक आहे, पण प्रत्येक जण हा सेवेकरी असतो का? नाहीच. आपले शेजारी पाजारी बरेचसे लोक बाहेर जातो आपण, डबा खातो, कोणाचं मन कसं आहे आपल्याला माहिती असतं का? कोण देवपूजा करतो हे माहिती असतं का आपल्याला? कोणी नाही करत देवपूजा. तर आपलं जे पुण्य पाप जे काही असतं पुण्य कमवलेलं आपण जर अमावस्येला आणि पौर्णिमेला जर तुम्ही दुसऱ्याचं घरचं परान्न भक्षण केलं, एक महिन्याचं जेवढी सेवा असते तेवढी त्यांना जात असते. मग तुम्ही भलेही किती सेवा करा, तुम्ही कितीही पारायण करा, ती सेवा त्यांना जात असते आणि तुमच्या वाटेला काहीच येत नसतं. म्हणून तुम्हाला परत परत आम्ही जेव्हा पण व्हिडिओ टाकत असतो, सगळे आपले स्वामी सेवेकरी जेवढे पण सेवा सांगतात, आपले दादा आहेत, ताई बरेचसे आहेत चॅनल, तर सगळे का सांगत असतो त्याचं मागचं कारण हेच असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, परान्न भक्षण करू नका, रोजच्या जीवनामध्ये करायचंच नाहीये परान्न भक्षण. हां ठीक आहे, तुम्हाला वेळ आहे, टिफिन तुम्ही लावलेला आहे, ती गोष्ट वेगळी असते. जेव्हा मेसचं जेवण करतात ती गोष्ट वेगळी असते, ती पैसे देऊन आपण ग्रहण करत असतो ती गोष्ट वेगळी असते. मी अजून पण बोलत आहे, पण आपण स्वतःच्या घरात राहत असतो, बरोबर, तेव्हा ती गोष्ट वेगळी असते. तुम्ही असं जर तुमच्यासोबत ठीक आहे आतापर्यंत झालं असेल ते झालं, पण याच्या पुढे ह्या गोष्टी करत असताना तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या, परान्न भक्षण करायचं नाही. तुम्हाला वाटते की आता स्वामी सेवा मला करूच वाटत नाहीये किंवा मला करायची आहे, आता त्या ताई मला काय बोलल्या, ताई मला स्वामींना सोडायचं नाहीये पण माझ्याकडनं सेवाच होत नाहीये, मी सेवा करायला बसली तर माझ्याकडनं सेवाच होत नाहीये, मी बसली की तिथे. तुम्हाला सांगू का, स्वामींजवळ बसा, स्वामींना सांगा, तिथे बसा आणि स्वामींना सांगा. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी चालेल मला, पण खूप आवश्यक असा विषय म्हणून सांगेल. तर मला खूप म्हणजे मनाला वाटलं की सांगावं, या विषयावर बोलावं म्हणून मी बोलत आहे. तर तुम्ही स्वामींजवळ बसा, मी सांगेल तुम्हाला. तुम्हाला वाटतंय की सेवा होत नाहीये, की मी करत होती आणि आता असं का होतं, तर तुम्ही स्वामींजवळ बसा. तुमचे दुःख आहे, संकट आहे, ते निवारण होत नाही. काही काहींचं काय होतं, सेवा करतात, भरपूर सेवा करत आहेत, पण तरी निवारण होत नाही त्या सेवांचं. कोणी ती सेवा दिली की ती करतात, कोणी काही सांगितलं सेवा की ती सेवा करतो, पण तरीही मार्ग निघत नाहीये किंवा तरीही फळ भेटत नाही. तुम्हाला सांगू त्याच्यावर काय करायचं आपण. स्वामींजवळ बसा, सगळ्यात कोणालाच बोलायचं नाही, याला सांग त्याला सांग, दुःख कमी होणार आहे तुमचं, नाही होणार. देवघरासमोर तुम्ही बसा, महाराजांजवळ बसा, महाराजांना सांगायचंय आपण की महाराज मला तुमच्या पायाशीच राहायचंय, मला दूर करू नका.
गुरु केलेला असतं आपण महाराजांना काय केलेलं असतं? गुरु केलेला असतो. महाराज कोण आहेत? गुरु. गुरु म्हणजे आपले आई वडील सर्वस्व, सखा भाऊ बहीण सगळं काही महाराज असतात. ते दूर करतील का? आपण सेवा जर करत नाहीये तर आपण दूर होत जातोय हे लक्षात घ्या. त्यामुळे महाराजांना सांगा, तुम्ही रडायला येत असेल रडा, तिथे बसायचे, 5 मिनिट महाराजांना द्यायचे. 24 तासातले तुम्ही 5 मिनिटं बसा, महाराजांना सांगायचे मला तुमच्या पायाशी राहायचे, मला सेवा करायची. जबरदस्ती तुम्ही सेवा करा, सेवा सोडू नका असं मी सांगेल. काही काही लोक कामापुरती सेवा करतात, नंतर सोडून देतात, असं करू नका. कारण आपलं जे पुण्य असतं ते संपत असतं आणि नंतर पाप चालू झालं की मग परत ज्या ज्या ठिकाणी असतो तिथेच येऊन बसतो. त्यापेक्षा कंटिन्यू आपली सेवा चालू ठेवायची. केव्हा काय घडेल ते सांगता येत नाही. दवाखान्यात गेल्यानंतर पैसा काही काम करत नाही, तिथे फक्त आपलं पुण्य कामात येत असतं. जेव्हा डॉक्टर बोलतात ना आता आम्ही काही करू शकत नाही, त्यावेळेस फक्त पुण्य कामात येत असतं आपलं. म्हणून तुम्हाला सांगेल की आपली सेवा करत राहायचं आहे, कंटिन्यू आपण सेवेत राहायचं आहे. जरी व्यवस्थित चाललेलं आहे आपलं, समस्या दूर झाल्या तरी सेवा सोडू नका, सेवा कंटिन्यू ठेवा आपली महाराजांची. एवढं सांगेल तुम्हाला. एक नातं, एक रिलेशन जे बोलते ना मी, ते महाराजांसोबत आपलं बनलं पाहिजे. हक्काने महाराजांसमोर आपण बोलणं जे असतं, आपलं मन व्यक्त करायला शिका तुम्ही. तिथे बसा, त्यांच्याजवळ बोला, जे काही असेल तुमच्या मनात ते बोलायचं आहे. फक्त एवढं सांगायचं आहे की शेवटच्या श्वासापर्यंत मला सेवा करायची आहे, फक्त एवढी मला ताकद द्या. बाकी तुमच्या अडी अडचणी, संसार आहे, प्रपंच हे चालूच राहणार आहेत, ते काही थांबणार नाही आहेत. शेवटी आपलं महाराजांना सांगायचं माझं पाप जे आहे त्याचे मी भोग भोगत आहे असं बोला तुम्ही. आणि त्याच्यातून तुम्ही केव्हा निघणार तुम्हाला कळणार देखील नाही. तर म्हणून सांगेल की सेवा सोडू नका, जी सेवा आहे ती कंटिन्यू करा, असं काही एक करू नका. त्याच्यावर छोटे छोटे मी उपाय सांगते मी तुम्हाला. रोजच्या रोज तुम्ही काय करायचं, जर तुम्हाला असं वाटत असेल तर रोजच्या रोज रक्षा तुम्ही लावायची, महाराजांची जी पण रक्षा असेल आपली ती. नंतर गोमूत्र असतं, बरोबर, गोमूत्र असतं आपलं, गोमूत्र किंवा पंचगव्य घ्या, ते तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. ठीक आहे, आंघोळीच्या पाण्यात गोमूत्र टाका. आपल्याला जी नकारात्मकता असते, आपल्यामध्ये जी नकारात्मकता आहे ती दूर होईल याच्याने, आणि तुम्ही परत तुमची इच्छा जी असते ती सेवेत येईल. गोमूत्र टाकायचं आहे, पंचगव्य असेल ते टाका तुम्ही पाण्यामध्ये, या गोष्टी टाकायच्या आहेत. आणि तुम्हाला सांगेल परान्न भक्षण करू नका. तुमची सेवा थोडी असो केवढी असो, जेवढी होईल तेवढी करायचा प्रयत्न करायचा आहे. असं नाही की मला करू वाटत नाही, मी करत नाही, ह्या गोष्टी करू नका. नक्कीच म्हणजे सेवा करा. वेळ कोणाला भेटत नाही असं बोलू नका, वेळ सगळ्यांना मिळतो. जेव्हा अडचण येते तेव्हा वेळ सगळ्यांना असतो सेवा करायला, पण जेव्हा सगळं व्यवस्थित झालं तेव्हा बोलतात वेळ नाही. मोबाईल बघायला, TV बघायला किंवा इतर गोष्टी गप्पा करायला आपल्याला वेळ असतो, पण स्वामी सेवा म्हटलं की किती मिनटं लागतात, किती वेळ लागतो रोजच्या सेवेला? 25 मिनटं लागतात, 20 मिनटं लागतात, जास्त लागत नाहीत. तेवढ्या सेवेला आपल्याकडे वेळ असतो. आणि एक वेळ आपण बसलो ना, आपलंच मन बरोबर अडकत जातं स्वामींच्या चरणी. म्हणून तुम्हाला सांगेल, अशा गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील तर तुम्ही स्वामींना सांगा, कुणालाही न सांगता घाबरून जाऊ नका. नक्कीच आपल्यासाठी जे चांगलं असतं तेच महाराज देत असतात. शेवटी आपले भोग असतात, जे असते ते भोगावेच लागतात. पण त्याच्यासोबत जर आपल्या महाराजांचा हात जर आपल्या डोक्यावर राहिला ना, आपण त्या भोगांमधून कसे व्यवस्थित निघून जाऊ ते आपल्याला कळणार देखील नाही, आपल्याला कळणारच नाही कितीही दुःख आले तरी, कारण महाराज आपल्या सोबत असतात. त्यांचं नामस्मरण करा. नामस्मरण एवढी सुंदर सेवा आहे, तुम्हाला सांगेल मी. नामस्मरण करा. नामस्मरणाने खूप मोठे मोठे प्रश्न मार्गी लागत असतात. तुमच्याकडनं नाही होत, एक माळ करा कंटिन्यू. तुम्ही काम करत असताना नामस्मरण करू शकतात. नामस्मरणाने खूप मोठे प्रश्न मार्गी लागतात, हे लक्षात घ्या. तर या गोष्टी होत्या. बरेच ते दादां ते बोलले, त्या ताई बोलल्या माझ्यासोबत, तर खूप हे वाटलं की ताई मी 3 वर्षापासून सेवा करत आहे, तरी पण का असं होत असेल का? तर हेच कारण असतं. शेवटी त्यांना सांगा, मी त्यांनाही तेच बोलली, शेवटी त्यांना सांगा, महाराजांसोबत बोला. त्याच्यावर तो एकच मार्ग असतो. कोणीही समजून घेत नाही, पण महाराजां जर आपली श्रद्धा, विश्वास आणि पूर्ण मनापासून सेवा असली ना, महाराज नक्कीच चांगलं देतात आपल्यासाठी, हे लक्षात ठेवा. तर तुम्हाला समजला असेल आजचा विषय काय होता तो. आणि नक्कीच सगळ्यांना सांगेल, सेवा मात्र सोडू नका, कुणीही सोडू नका. बरेच लोकांचा असा म्हणजे ऐकायला येतं की कामापुरती सेवा करतात, नंतर सेवा सोडून देत असतात, तर असं करू नका. कायमस्वरूपी महाराजांच्या चरणी बसायला शिका, नक्कीच तुमचं आयुष्याचं भलं होईल, एवढं सांगेल मी तुम्हाला. चला मग, सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.